नमस्कार, Sushmita recipes and Vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मेथीचे पराठे बनवणार आहोत. मस्त गरमागरम असे मेथीचे पराठे आणि त्यावर तुपाची धार. वाव, खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे ना. हा पराठा कसा बनवला आहे याची रेसिपी पूर्ण बघा. ही रेसिपी माझ्या आईनं बनवलेली आहे. माझी आई मेथीचे पराठे अशा पद्धतीनंच बनवते. खूप सुंदर लागतात, क्रिस्पी पण होतात आणि लहान मुलांना तुम्ही मेथीचा हा पदार्थ देऊ शकता. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मेथीची पेंडी निवडून घेतलेली आहे आणि चांगली धुवून घेतलेली आहे. 4-5 वेळा मेथीची पेंडी धुवून घेतली आहे, कारण आता पावसाळा चालू आहे आणि मेथीच्या पेंडीमध्ये चिखल असू शकतो, त्यामुळं आपण मेथी ही चांगली धुवून घ्यायची आहे. 3-4 वेळा चांगली धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्यातलं पाणी निथळलेलं आहे. एक तासभर निथळत ठेवलेलं होतं. त्यानंतर 2 बटाटे घेतले आणि त्याची सालं काढून घेतलेले आहेत. हे बटाटे कच्चेच घेतलेले आहेत आणि आता ते खिसून घ्यायचे आहेत. आता ते एका साईडला खिसून ठेवलेत, एका साईडला मेथी चिरून ठेवली आहे, मेथी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे. एक 2-3 चमचे तेल आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. त्यानंतर मिरचीचा ठेचा आहे, म्हणजे मिरची आणि लसूण याचा ठेचा बनवून ठेवलेला असतो आमच्या घरी, तर तो मी घातलेला आहे. जसं आपण ठेचा बनवतो त्याच पद्धतीनं हा ठेचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर ही चिरलेली मेथी आपण त्यामध्ये घालून घ्यायची आणि त्याबरोबर तो बटाटासुद्धा खिसलेला घालून घ्यायचा आहे, एकत्रच घालून घ्यायचा आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी सोपी रेसिपी आणि झटकीपट होणारी रेसिपी आहे. नंतर एक मिनिट परतल्यावर त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ चवीनुसार घाला. त्यानंतर त्यामध्ये साधारणपणे 3 चमचे डाळीचं पीठ घातलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि वाफ येऊ द्यायची आहे, म्हणजे साधारणपणे 1-2 मिनटं झाकून ठेवायचं आहे. 2 मिनटं झाली आहेत, आता आपण झाकण काढून बघूया. तर मेथी थोडीफार शिजलेली आहे, चांगली शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर एका ताटामध्ये हे गार करण्यासाठी ठेवून दिले. ही मेथीची भाजी तुम्ही नुसतं पोळीसोबतसुद्धा खाऊ शकता, खूप छान लागते. आपण ह्याचा पराठा बनवणार आहोत. आता थोडं गार झाल्यानंतर साधी आपण जशी पोळ्यांसाठी कणिक मळतो त्याच पद्धतीनं मी ही कणिक मळलेली होती. त्यानंतर आपण पोळी लाटून घ्यायची आणि आपण जसं पुरणाचं स्टफिंग बनवतो, भरतो, त्या पद्धतीनं हे भरून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं हा पराठा बनवून घ्यायचा आहे. आणि मग हे सगळं पॅक करून पूर्णपणे हा पराठा हलक्या हातानं लाटून घ्यायचा आहे.
तुम्हाला जर चीज पराठा बनवायचा असेल तर तुम्ही हा मेथीच्या भाजीमध्ये जेव्हा तुम्ही कणकेमध्ये मेथीची भाजी भरता त्याबरोबर चीज, खिसलेलं चीजसुद्धा भरून त्यामध्ये हा पराठा लाटून घेऊ शकता आणि मग चीज पराठा तो होऊ शकतो. आणि हा पराठा तुम्ही जर बटरवर चांगला भाजलात तर बटर चीज पराठासुद्धा तयार होऊ शकतो. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीनं तुम्ही हा पराठा बनवू शकता. आता मी तव्यावर तापवायला ठेवलेला होता, सॉरी तवा तापवायला ठेवलेला होता आणि त्यावर मेथीचा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे दोन्ही साईडनं. वरच्या साईडनं आईनं तेल घातलेलं आहे, आता दुसऱ्या साईडनं आई भाजून घेत आहे आणि दुसऱ्या साईडनं पण तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावा, तूप लावा, बटर लावा, काहीही लावा, आम्ही तेल लावलेलं आहे. आणि मग नंतर जेव्हा आम्ही खायला घेऊ तेव्हा आम्ही त्याच्यावर तुपाची धार सोडणार आहोत. अशा पद्धतीनं दोन्ही साईडनं चांगला भाजून घ्यायचा आहे पराठा. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, मोठा पण ठेवायचा नाही आणि बारीक पण ठेवायचा नाही. हा पराठा आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि त्यावर तुपाची धार सोडूयात. तुम्ही हा पराठा सॉससोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा नुसता जरी खाल्लात तरी चालू शकता. आणि चीज तुम्ही आज स्टफिंगमध्ये सुद्धा घालू शकता किंवा वरूनसुद्धा तुम्ही चीज खिसून घालू शकता. भाजताना जेव्हा आपण पराठा भाजतो ना त्यावेळेला तुम्ही चीज खिसू शकता. अशा पद्धतीनं हा स्टफिंग पराठा मेथीचा तयार आहे. नक्की रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.